नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
अ, बाळकृष्ण कारभारी आतकरी.
मावशी, तुमचं काय नाव?
सगुणा बाळकृष्ण आतकरी.
तुमचा मुलगा डॉक्टर झाला, गोरगरिबांची सेवा करतो.
डॉक्टर झाला. हम्म.
हो हो.
डॉक्टरांचं काय नाव?
अ, समीर बाळकृष्ण आतकरी.
प्राथमिक शिक्षण कुठे झालं?
प्राथमिक शिक्षण आपल्या सुलतानपूर गावामध्ये.
पुढे?
पुढं हायस्कूलला पाचवी ते दहावी निमगाव सावा.
कॉलेज?
कॉलेज अ, अकरावी ते बारावी आळे ज्ञान मंदिर हायस्कूल कॉलेज.
ज्ञान
वैद्यकीय शिक्षण?
वैद्यकीय शिक्षण रशिया.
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 तुम्ही एक गरीब कुटुंबातील शेतकरी,
हो.
शेतकरी.
डॉक्टर करायचं म्हणजे प्रचंड खर्च येतो.
खर्च भरपूर झाला.
कसं नियोजन केलं?
आणि नियोजन तसं जर म्हणलं ना तर त्याच्या मामाने सुद्धा सहकार्य केलं.
काय मामांचं नाव?
मामांचं सतीश सीताराम वाळुंज, आळेगाव.
कुठलं गाव? अच्छा.
हा. आणि आम्ही थोडीशी आपली शेती थोडी असल्यामुळं आम्ही मेहनतीनं त्यांच्यात थोडासा हातभार लावला आम्ही.
किती आहे शेती तुम्हाला?
शेती आहे साधारण पावणे एकर, एकरभर आहे साधारण.
पावणा पावणा
फक्त?
हो, एकर, फक्त एकर.
आता यांना डॉक्टर करण्यासाठी साधारण किती खर्च आला असेल?
खर्च साधारण साधारण आला असेल वीस ते बावीस पंचवीस लाख रुपयापर्यंत.
हो ना.
हो.
तुम्हाला किती मुलं?
दोघं जण आहेत.
हे मोठे का ते मोठे?
नाही, हा म्हणजे ते जुळे दोघं जण, आवळे जावळे दोघं जण.
आवळीला
हा बारीक म्हणजे साधारण दोन ते चार तासाचा फरक, एवढा फरक. हा बारका आणि तो दुसरा मोठा.
मोठे काय करतात?
मोठा तिकडे आहे कंपनीमध्ये, चाकणला आहे.
लग्न?
मेन मेन म्हणजे आम्ही दोघे अपंग आहेत.
अच्छा.
आणि आता आम्ही अपंग असल्यामुळं आता आमच्या मुलाची जी जबाबदारी आहे ना ती आम्ही पार पाडली. आणि मुलगा आमचा जिद्दी, कष्टाळू, मेहनती, निर्व्यसनी
तेवढंच प्रेमळ पण.
आणि स्वभाव सुद्धा त्याचा प्रेमळ आणि माणुसकी सुद्धा चांगली आहे.
शिक्षण शिकवताना, पैसे गोळा करताना प्रचंड ओढाताण झाली असेल.
अहो लई त्रास, काय सांगायचं तुम्हाला. पैसे म्हणजे आम्ही ना स्वतः त्यावेळेस आमचं शिक्षण असताना, मुलाचं शिक्षण असताना आम्ही स्वतःच्या पोटाला चिमटाच घेतला डायरेक्ट. आणि मग कस तरी आता हे शिक्षण करायचं म्हणल्यानंतर त्याला जिद्दच ठेवली, दोन दोन पैसे त्याला पुरवायचं.
याच्या अगोदर प्रॅक्टिस कुठे केली?
प्रॅक्टिस ना म्हणजे इंटर्नशिप ना, इंटर्नशिप त्यांनी ससूनला केली. आणि ससूनच्या नंतर मग आम्ही छोटंसं क्लिनिक टाकलं होतं कुठं, नगरला. नगरला मग असा एक त्याचा जोरदार भेटला, म्हणला आता हे क्लिनिकमध्ये काही जमणार नाही, मग तू एक काम कर, आयुष्य कर. मग आयुष्य केल्यानंतर त्याच्या डोक्यामध्ये ते बसलं आणि तो के एम हॉस्पिटल पुणे या ठिकाणी त्यांनी एक वर्षभर आयुष्याचं काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी मग हे आपला वायसीमला एक सहा महिने नोकरी केली.
वायशिमला. वायशिमला केल्यानंतर मग तिथं सहा महिन्याची ड्युटी झाल्यानंतर त्यांनी काय केलं, मग म्हणला आता औंधला जातो. औंधला तिथं काय बजेट बसानं, त्याच्या अगोदर आम्ही अजय मते हॉस्पिटलला भेटून गेलो होतो. त्यांनी सांगितलं बा तो जर आयुष्य असेल तर आमच्याकडे तुला जॉब नक्की देऊ. आणि मग नंतर त्यांनी ते आयुष्य केल्यानंतर मग त्याला वाटलं का बा आता काय करावं काय करावं म्हणून तो औंधला गेला. औंधला म्हणलं बा तिथं काहीच करू नको, औंधमध्ये काय भागणार नाही, तू डायरेक्ट आपण मते हॉस्पिटलला गेलो ना भेटायला, तर त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना आपली परिस्थिती किंवा आपलं जे काही शिकलेलं जे आहे ना सर्टिफिकेट दाखवू. आणि मग तो म्हणला चालेल ठीक आहे. मग मग आम्ही आलो. मग अजय मतेला त्यांचे वडील दोन्ही भाऊ डॉक्टर आणि ते ते आम्ही आले भेटलो. ते म्हणले वा चालेल ठीक आहे ओके ओके. म्हणल्यानंतर त्यांनी सांगितलं पेमेंटची अपेक्षा. हा म्हणला बुवा आता मी तिकडं आयुष्य आपला वायशिमला म्या सत्तर ते ऐंशी हजार रुपये पगार घेतला, मग तुम्ही काय देता? मग डायरेक्ट मग ते डॉक्टरनी व्हॉट्सअपला सांगितलं मला पंच्याहत्तर हजार तुम्हाला पगार देऊ आणि तुम्ही कवाई या. कवाई या म्हणल्यानंतर ते आले. आल्यानंतर मग चार सहा आठ दहा दिवसामध्ये पुण्याला असताना आले न तिथं जॉईन झाले. तेव्हापासून आतापर्यंत अजय मतेचे इथे डॉक्टर.
आता तुमचा मुलगा डॉक्टर झाला, स्वतंत्र हॉस्पिटल टाकलं, काय वाटतं तुम्हाला?
हा अहो खूप आनंद.
खूप समान
मी त्याची माझी तर हीच इच्छा होती, गुलामगिरी करण्यापेक्षा आपल्याजवळ हातर आहे, मग त्या हातारानं आपल्याला लढायला काय भ्याव नाही. म्हणून स्वतःची मेहनतीचं फळ आपण स्वतः केलं पाहिजे.
गरिबीतून शिकलेला मुलगा डॉक्टर झाला,
पुढे नाही बोलायचं एवढं.
हम्म
काय सल्ला द्याल रुग्णांची सेवा करण्यासंदर्भात?
रुग्णांची सेवा त्याने अतिदक्षतेने केली पाहिजे. जीवा पलीकडे पण रुग्ण हेच ईश्वर आहे आणि त्यांची सेवा करणं हीच आपली ईश्वर सेवा आहे.
मावशी, तुम्ही काय सांगाल? तुमचा मुलगा खूप कष्टातनं शिकला, आता स्वतःचा दवाखाना टाकलाय.
खूपच आनंद झाला. आईच्या आईच्या मनाला काय होतं, खूप आनंदच असतो ना. जसे आई वडिलांची जशी सेवा करतो तसे रुग्णांची त्यांनी सेवा करावा, त्यांना पण जीवदान द्यावा, हीच ईश्वर सेवाच आहे एक.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.